यवतमाळ तालुक्यातील मारेगाव तालुक्यातील नवरगाव धरण येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या संरक्षण भिंतीचं काम एका स्थानिक कंत्राटदाराने पूर्ण केलं होतं. मात्र कामाचं बिल मंजूर करण्यासाठी आणि धनादेशावर स्वाक्षरी करण्यासाठी येथील महिला सरपंच सुचिता फुलू कुमरे यांनी कंत्राटदाराकडे 80,000 रुपयांची लाच मागितल्याचा आरोप आहे. या मागणीने हैराण झालेल्या कंत्राटदाराने थेट यवतमाळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. तक्रारीची पडताळणी केल्यानंतर एसीबी पथकाने सापळा रचला. मात्र सरपंच महिलेला संशय आला आणि त्या प्रत्यक्ष रक्कम घेण्यास टाळाटाळ करत होत्या. तरीसुद्धा एसीबीने पुरेशा पुराव्यांच्या आधारे संपूर्ण कारवाई केली आणि सरपंच सुचिता कुमरे यांना लाच मागणी प्रकरणी ताब्यात घेतलं. त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील चौकशी सुरू आहे. या घटनेनं नवरगाव आणि परिसरात प्रशासन व लोकप्रतिनिधीत खळबळ माजली आहे. जनतेच्या कामासाठी निवडून आलेले लोकप्रतिनिधी जर भ्रष्टाचाराच्या जाळ्यात अडकत असतील तर हा लोकशाहीला लागलेला डाग आहे आणि ही कारवाई त्याच डागावरचा एक इशारा आहे.